नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे डाळ तांदळापासून छान असे आप्पे. तर बघा, आप्प्यांसाठी साहित्य घेतलेले आहे मी. तर ह्या वाटीच्या मापाने आपण मध्यम आकाराची वाटी आहे, तर ह्या वाटीच्या मापाने आपण इथं तीन वाट्या हा रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. ह्याच वाटीच्या मापाने एक वाटी भरून आपण इथं उडदाची डाळ घेतलेली आहे. म्हणजे तीन वाट्या तांदूळ घेतलेला आहे आपण, एक वाटी उडदाची डाळ घेतली, ह्याच्या निम्म म्हणजे अर्धी वाटी भरून आपण इथं हरभरा डाळ घेतली आहे आणि अगदी ह्याच्याही चौथा भाग एवढा आपण इथं मुगाची डाळ घेतलेली आहे. तर असे मिक्स डाळीचे आपण डाळ तांदळापासून छान असे आप्पे बनवणार आहे. तर हे तर बघू शकता सगळे डाळ तांदूळ येथे आपण छान मिक्स करून घेऊया. आता डाळ तांदूळ छान असे मिक्स झालेले आहेत आपले. एका पातेल्यामध्ये आपण हे डाळ तांदूळ काढून घेऊया. तर पातेल्यामध्ये डाळ तांदूळ घेऊन स्वच्छ तीन ते चार पाण्याने आपल्याला स्वच्छ होईपर्यंत धुवून घ्यायचे. तीन ते चार पाण्याने धुवून आपण त्यामध्ये एक तांब्या स्वच्छ पाणी टाकलेले. एक तांब्या पाणी आपल्याला पुरेसं आहे आणि ह्याला तीन ते चार तास आपण छान असं भिजवून घेणार आहे. आता तीन ते चार तास आपण ह्याला डाळ तांदूळ आपले छान भिजल्यानंतर तीन ते चार तास झालेले आहेत. बघा, आपली डाळ चांगली फुगून आलेली आहे. इथं बघू शकता तुम्ही, आपल्या हरभऱ्याच्या डाळीचे छान असे चार तुकडे झालेत. सहजरित्या म्हणजे आपली डाळ तांदूळ छान भिजलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडेसे डाळ तांदूळ घेतलेत. तर न पाणी टाकता आपण मिक्सर फिरवून आता पाणी टाकलेले. पाणी टाकून आपल्याला छान अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथं बघू शकता डाळ तांदूळ आपले छान आता बारीक झालेले आहेत. एका पातेल्यामध्ये आपण काढून घेऊया. मस्त मऊसूत असं आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. जेवढं आपलं वाटण छान तेवढे आपले आप्पे मस्त लुसलुसीत होतात. तर इथं बघू शकता एका पातेल्यामध्ये आपण सगळं पीठ आहे ते काढून घेतलेले आहे. आता पिठावर झाकण टाकून आपण हे पीठ रात्रभर असंच भिजायला ठेवणार आहे. एका उष्णतेच्या ठिकाणी आपण ह्याला ठेवलेलं आहे. तर बघू शकता मस्त आपलं पीठ आहे ते आंबून निघालेलं आहे. छान असं त्याला फसफसून आलेलं आहे. तर अशा पद्धतीचं आप्प्यांचं पीठ आहे ते आपलं तयार झालेलं आहे.
बघू शकता तुम्ही, उन्हाळा असल्यामुळे आपल्याला फार वेळ लागला नाही. मस्त आपलं पीठ छान भिजलेलं आहे. आता एक कढई घेतली आपण, कढईमध्ये तेल टाकले अर्धी पळी. त्यामध्ये आपण हे सगळं साहित्य ते चिरून घेतले ते टाकूया. जिरं टाकलंय, हिंग टाकलंय आपण. त्यानंतर हिरवी मिरची कट केलेली टाकली, दोन कांदे ते आपण इथं टाकले, टोमॅटो एक घेतला होता बारीक चिरून तो पण टाकलाय. आता सगळी फोडणी आपल्याला ती छान अशी परतून घ्यायची. एक चार ते पाच मिनिटं आपल्याला कांदा मऊ होईपर्यंत इथं परतून घ्यायचा आहे. त्यानंतर वरून थोडी कोथिंबीर टाकली आपण, ती पण परतून घेऊया. तर इथं बघू शकता मस्त मऊसूत असं आपलं कांदा टोमॅटो छान परतून निघालेले आहे. आता आपलं जे आप्प्यांचं पीठ आहे त्यामध्ये आपण हे टाकून घेऊया. ह्या ठिकाणी तुम्ही कच्चेही टाकू शकता, छान लागतात, पण परतून घेतल्यानंतर अजून टेस्ट चांगली वाढते. वरून थोडंसं पाणी टाकूया आपण, कोथिंबीर टाकूया पुन्हा एकदा, चवीनुसार मीठ टाकले आपण ह्याच्यामध्ये. आता सगळं व्यवस्थित आपल्याला पीठ आहे ते तयार करून घ्यायचंय. छान असं फिरून फिरून ह्याला मस्त एकदा अजून एकदा छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर पीठ छान आपलं मिक्स झाले, बघू शकता तुम्ही. आपल्याला इथे इनो लागणार आहे, तर साधारण एक चमचाभर इनो आपण ह्याच्यामध्ये टाकतोय. इनो टाकून पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. तर इनो टाकल्यानंतर आपलं पीठ आहे ते मस्त हलकं फुलफुलीत झालेलं आहे आता, म्हणजे आपले आप्पे ते छानच होणार आहे. आप्प्याचं भांडं आपण गॅसवर ठेवलेलं आहे. गॅस मीडियम ठेवायचा आपण. त्यामध्ये तेल टाकून घेऊया. थोडं थोडं प्रत्येक भांड्यामध्ये तेल टाकून घेतलंय. गॅस एकदम आपण मीडियम ठेवलेला आहे, जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही. आता प्रत्येक भांड्यामध्ये आप्प्याचं पीठ आहे ते आपण टाकूया. अशा पद्धतीने छान असे आपले आप्पे तयार होतील मस्त. त्याच्यावर आपण तेल सोडून पुन्हा एकदा याला एक ते दोन मिनिटं झाकण टाकू. एक ते दोन मिनिटं झालेले आहेत, पुन्हा याला वरून थोडं थोडं तेल टाकूया आणि आप्पे ते आपले पलटी करून घेऊया. तर बघू शकता खालच्या साईडने किती सुंदर आपले आप्पे झालेले आहेत. गॅस मीडियम ठेवलेला आहे आपण. मीडियम गॅसवर आप्पे आतपर्यंत आपले छान असे भाजून निघाले पाहिजेत. तर बघू शकता छान असे आप्पे आपले मस्त खालच्या साईडने कलर मस्त आलेला आहे बघा त्याला. आता वरून पुन्हा एकदा तेल सोडते मी.
जरा तोल तेल थोडं मी जास्त टाकलं, कारण की आप्पे खायला चवीला छान लागतात, त्यामुळे थोडं जास्त प्रमाणात मी तेल टाकलेलं आहे. तर इथं बघू शकता छान असे आपले आप्पे तयार झालेले आहेत, खूप मस्त. इथं बघू शकता तुम्ही मऊ आणि लुसलुशीत आप्पे आपले तयार झालेले आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही नाश्त्यासाठी छान असे आपण आप्पे आणि खोबऱ्याची चटणी तयार केलेली. अशा पद्धतीने आप्पे तुम्ही नक्की करून बघा. इथं बघू शकता तुम्ही आतपर्यंत आपले आप्पे ते किती छान झालेले आहेत, बिलकुल कच्चे वगैरे राहिले नाहीत. त्यामुळे मीडियम गॅसवर आपण आप्पे तयार करून घेतले होते. तर अशा प्रकारे आप्पे तुम्ही नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.